कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
राज्यात विविध ठिकाणी झालेल्या अतिवृष्टी, मुसळधार पावसामुळे नद्यांच्या लगत असलेल्या भागात शेतीसह नद्यांच्या बाजूला राहत असलेले नागरिक, रहिवासी, ग्रामस्थ यांच्या घरात पाणी घुसल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. राज्यातील पूर परिस्थिती आणि अतिवृष्टी याचा विचार करून श्री ज्ञानेश्वर महाराज संस्था कमिटी आळंदी यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीस एकवीस लाख रुपये देणगीचा धनादेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला आहे. याप्रसंगी उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, प्रमुख विश्वस्त योगी निरंजन नाथसाहेब, विश्वस्त भावार्थ देखणे, ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, चैतन्य महाराज लोंढे, कबीर बुवा, पुरुषोत्तम महाराज पाटील आणि माऊली देवस्थानचे मुख्य व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, मदत अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी तसेच बाधितांचे पुनर्वसन करण्यासाठी वापरली जाईल. राज्यातील विविध भागात अतिवृष्टीसह मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. शेतीचे तसेच शेतमाल आणि शेतजमीन महापुराचे पाण्याने वाहून गेले आहेत. पिकांचे, शेतीचे तसेच नद्यांच्या लगत असलेल्या शहरातील, गावातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात घरांचे नुकसान देखील झाले. अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाले आहे. या आपत्तीतून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी श्री ज्ञानेश्वर महाराज संस्था कमिटी आळंदी यांनी एकतीस लाख रुपयांची देणगी देऊन सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. इतरही देवस्थान, मठ, मंदिर, धर्मशाळा संस्था यांनी अशाच पद्धतीची मदत तात्काळ जाहीर करून सामाजिक बांधिलकी आणि मदतीची भावना जोपासावी असे आवाहन करण्यात आले. ह्या महापुराच्या संकटात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. घरातील सर्व वस्तू वाहून गेल्यामुळे अनेकांचे संसार उघड्यावर आले. अनेकांना घर राहण्यायोग्य नसल्यामुळे उघड्यावर राहावे लागते. अनेकांना खाण्याची सोय राहिली नाहीये. अगदी किराणा मालही नसल्यामुळे जेवणाचीही गैरसोय असल्याचे समजते. राज्यातील या पूरपरिस्थितीचा आढावा घेऊन राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी जोर धरत आहे. राज्य शासनाने मदत आणि पुनर्वसन कार्य तात्काळ हाती घेण्याची मागणी शासनास बाधितांसह सामाजिक संस्थांनी देखील केली आहे. श्री गजानन महाराज संस्था शेगाव यांनीही एक हात मदतीचा पुढे करीत मुख्यमंत्री सहाय्यता निधीत एक कोटी अकरा लाख रुपयांची मदत धनादेशाच्या द्वारे दिली. यातून सामाजिक बांधिलकीतून एक हात मदतीचा पुढे केलाय. अशा संस्थांचे कार्याचा आदर आणि प्रेरणा घेऊन इतर संस्थांनी देखील पुढे येण्याची गरज असल्याचे आवाहन आळंदी जनहित फाउंडेशन कार्याध्यक्ष अर्जुन मेदनकर यांनी केली आहे. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.